काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचं आहे, त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलं, सूत्राला एक जीवन गौरव द्या. असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
He close the office.
महायुतीचं सरकार करत असतं. आणि धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय?
तुम्ही पण म्हटलं ते हो म्हणून. बस यार, बातमी संपली आता.
तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, ajitpawar आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता. मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना. लावा ना, ajitpawar असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते.
हो.
त्यामुळे असं होऊ देऊ नका. अशी सगळ्याच चॅनलवाल्यांना, सगळ्याच बातमीदारांना, सगळ्याच मान्यवरांना.